Happy Pics Tourism च्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या पाठिंब्याने आम्ही 1800 सदस्यांचा टप्पा पार केला आहे. तुमचा विश्वास, प्रेम आणि आशीर्वाद सदैव आमच्यासोबत असेच राहू द्या. आम्ही भारतातील विविध प्रवासी विभागाची माहिती सामायिक करण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्यामध्ये मंदिरे, ऐतिहासिक ठिकाणे, ॲडव्हेंचर किंवा ट्रेकिंगची ठिकाणे समाविष्ट आहेत. ही व्हिडिओ मालिका भारतातील किल्ल्यांबद्दल आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये उदगीर किल्ल्याची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. उदगीरचा किल्ला हा भुईकोट किल्ला आहे. किल्ल्यात उदागिरबाबाची समाधी आहे. त्यावरूनच गावाला उदगीर हे नाव पडले असे म्हटले जाते. बालाघाटच्या डोंगर रांगांच्या कुशीमध्ये उदगीर हे गाव वसलेले आहे. उदगीर हे लातूर जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण असून लातूरपासून 65 किलोमीटर अंतरावर वसले आहे. उदगीर शहरावर 800 वर्ष मुघलांचे राज्य होते. जानेवारी 1760ला येथे निजाम विरुद्ध मराठे ही लढाई झाली आणि त्यात मराठ्यांनी निजाम सलाबतजंगाचा पराभव केला. मराठ्यांचे सेनापती सदाशिवराव भाऊ पेशवे होते. उदगीरचा हा किल्ला छोट्याशा टेकडीवर वसला आहे. या किल्ल्याच्या संरक्षणासाठी खंदक असून ते 40 फूट खोल व 20 फूट रुंदीचे आहे. खंदकाच्या आत जाण्यासाठी 90 फूट लांबीचा व 20 फूट रुंदीचा पूल आहे. आता किल्ल्याचे प्रवेश व तटबंदी वगळता मोठ्या प्रमाणात किल्ल्याची पडझड झालेली दिसते. या किल्ल्यात खंदकाबरोबरच बुरुज, तोफा, दारूखाना, गुप्तमार्ग, राजवाडा, दिवाणे आम व दिवाणे खास या दोन महत्त्वाच्या वास्तू आहेत. तसेच किल्ल्यातील महाल, जनानखाना, किल्लेदाराची कचेरी व तिजोरी आहे. हमामखाना, मस्जिद, जलव्यवस्थापन आहे. किल्ल्याची मांडणी अत्यंत नियोजनपूर्वक केलेली दिसते. किल्ल्यातील एकूण बुरुजांची संख्या 19 आहे. पहिल्या तटाला 12 बुरुज असून त्यावर सैनिक व तोफा ठेवण्याची सोय आहे. दुसऱ्या तटास 7 बुरुज असून त्यांपैकी पूर्वेकडे व पश्चिमेकडे असलेल्या दोन मुख्य बुरुजांना अनुक्रमे जमना व चांदणी अशी नावे आहेत. पूर्वेकडील जमना बुरुजावर येथील सर्वात मोठी पंचरशी तोफ आहे.
चांदणी बुरुजावरही 3 मीटर लांबीची मकराकृती मुख असलेली तोफ आहे. हे दोन्ही विशाल आकाराचे टेहळणी बुरुज असून त्यांवरून आसपासच्या प्रदेशावर नजर ठेवली जात असे. पहिल्या तटात किल्ल्याचे प्रवेशद्वार असून त्याची उंची 12 मीटर व रुंदी 2.25 मीटर आहे. डाव्या हातास काटकोनात असलेल्या या प्रवेशद्वारासमोर भिंत असल्याने तेथे पोहोचेपर्यंत ते दिसत नाही. प्रवेशद्वार पार केल्यानंतर उजवीकडून सरळ मार्गाने उदागीर बाबाच्या मठाकडे जाता येते. पहिल्या प्रवेशद्वारापासून दुसरे प्रवेशद्वार 17 मीटर दूर अंतरावर आहे. येथील एका चौकीतून राजवाड्यात जाण्याचा एक गुप्त मार्ग आहे. तिसऱ्या प्रवेशद्वाराची उंची पहिल्या दोन प्रवेशद्वारांपेक्षा तुलनेने अधिक आहे. हेही अतिशय मजबूत असून त्यास अंधारी दरवाजा या नावाने ओळखले जाते. दुसऱ्या व तिसऱ्या प्रवेशद्वारादरम्यान दोन्ही बाजू मिळून 10 चौक्या असून त्यांतील सहाव्या चौकीतून वरील भागात जाण्याचा गुप्त मार्ग आहे. या प्रवेशद्वारानंतर राजवाडा चौकात प्रवेश करता येतो. किल्ल्याच्या उत्तर भागात भग्न स्वरूपातील खास महाल कमानींनी जोडलेल्या 18 दगडी खांबांवर उभा आहे. याच्या तिन्ही बाजूस इतर महाल आहेत. दिवाणे खास, नक्षी महाल, जनानखाना, गादी महाल, रोशन महाल, हवा महाल असे महाल आहे. किल्ल्यात एखाद्या हिंदू किंवा जैन मंदिराचे स्तंभ, गर्भगृहातील जलकुंभ, गजथर शिल्पपट्ट, भारवाहक इत्यादी अवशेष दिसतात. बहुधा इतर किल्ल्यांप्रमाणे येथील परिसरातही पूर्वी एखादे मंदिर, विशेषतः यादवकालीन मंदिर असावे. याशिवाय उदगीर शहरात गुंड्याचा बाग, बागेम कबूल, बागे किला, बागे मेहमुदी, बागे हिस्साम, बागे शामपेठ इत्यादी मध्ययुगीन उद्याने आहेत. उदगीरवर वेळोवेळी यादव, काकतीय, बहमनी, बरीदशाही, निजामशाही, आदिलशाही, इमादशाही, मोगल, मराठे व हैदराबादच्या निजामांनी राज्य केले. 14व्या शतकात हा भाग बहमनी राजवटीच्या ताब्यात गेला. उदगीर येथील किल्ला कधी व कोणाच्या राजवटीत बांधला याची ठोस माहिती मिळत नाही. 1715 मध्ये मोगल व मराठे यांच्यात तह होऊन या प्रदेशातून चौथाई व सरदेशमुखी वसूल करण्याचे हक्क मराठ्यांना मिळाले होते. 1724 मध्ये हा किल्ला निजामाकडे गेला.
1760 मध्ये येथे मराठे व निजाम यांच्यात उदगीरची प्रसिद्ध लढाई झाली. यात मराठ्यांनी निजामाचा पराभव करून तहात 60 लक्ष रुपयांचा मुलूख मिळवला. 1948 साली उदगीर स्वतंत्र भारतात सामील केले गेले. 1956 पर्यंत उदगीर कर्नाटकातील बीदर जिल्ह्यात समाविष्ट होते. परंतु राज्य पुनर्रचनेनंतर ते उस्मानाबाद जिल्ह्यात तालुक्याचे ठिकाण बनले. उदगीर हे शहर सुपारी फोडण्याच्या आडकित्ता यासाठी प्रसिद्ध आहे. लातूर जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ येथे भरते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तिरंगा ध्वजाचे कापड उदगीर येथे तयार केले जाते. तसेच उदगीरमध्ये 80 दाल मिल आहे. व्यवसायाबाबतीत उदगीर अग्रेसर आहे. उदगीर शहर हे पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. त्यात उदगीरचा किल्ला, दुधिया हनुमान मंदिर, हत्तीबेट, साईधाम, सोमनाथपूर मंदिर, हवागी स्वामी मठ आणि यात्रा आणि मुघलकालीन बांधणी असलेला चोबारा. चला तर मग या ऐतिहासिक किल्ल्याला भेट द्या. आशा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तुमचे अभिप्राय आणि सूचना असल्यास आमच्यासोबत शेअर करा. आम्ही लवकरच भेटू. स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. धन्यवाद.